जलदेवता पाताल देवताय नमः, महादेवताय नमः. जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. ओके, हा नमस्कार करा सर्व देवता विधिपूर्वक महाभोग.
कुरुंदवाडमध्ये पिण्याचा पाणीपुरवठा अपूर्ण आहे. हा पाणीपुरवठा सुरळीत व्हावा यासाठी सर्वपक्षीय कृती समितीने कुरुंदवाड नगर परिषदेसमोरच होम हवन केला. यावेळी खासदार धैर्यशील माने आणि आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांना देव सद्बुद्धी देवो असे साकडं घालत रस्त्यावरच होम घातला. यावेळी खासदार आणि आमदारांचे दोन फोटोही खुर्चीवर ठेवले होते. सर्वपक्षीयांच्या या वेगळ्या कृतीनं लोकांचं लक्ष वेधून घेतलं होतं. लाईव्ह मराठीसाठी कुरुंदवाडहून कुलदीप कुंभार.
आला श्रावण श्रावण दारी हिरवाईचं तोरण. व्रतवैकल्याचा हा श्रावण गोकुळच्या श्रीखंड आणि बासुंदीने आणखी मधुर करूया.